जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आपला प्रयत्न असा आहे की काही प्रॉपर्टीज आपल्याला ॲक्वायर कराव्या लागतील, पण त्या लोकांना कुठल्याही परिस्थितीत विस्थापित न करता अतिशय चांगलं कम्पेन्सेशन द्यायचं. ज्यांची दुकानं आहेत त्यांना दुकानं द्यायची आणि कम्पेन्सेशन द्यायचं. घराच्या लोकांनाही अतिशय चांगलं कम्पेन्सेशन द्यायचं. मी असं म्हणेन की आत्तापर्यंत कुठल्याही प्रोजेक्टमध्ये मिळालं नाही असं कम्पेन्सेशन या ठिकाणी आम्ही देणार आहोत.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पंढरपुरातील मंदिर परिसरात कॅरिडॉरबाबत आग्रही असल्याची चर्चा कायम होत आली आहे. मार्च महिन्यात पंढरपुरात आल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना पुढील तीन महिन्यात कॅरिडॉरबाबतच्या भूसंपादन प्रक्रियेबाबत प्रशासकीय पातळीवर हालचाली सुरू होण्याचे संकेत दिले होते आणि यातूनच पुन्हा पंढरपुरातील संभाव्य कॅरिडॉर बाधितांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली होती. पुढे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी एक मे पासून पंढरीत बाधितांसोबत संवाद साधण्यासाठी तसेच पुनर्वसनाचे पर्याय आणि भरपाई याबाबत विचार विनिमय करण्यासाठी बैठका घेतल्या होत्या. पंढरपुरात कॅरिडॉरबाबत दोन मतप्रवाह असून कॅरिडॉर झाला पाहिजे, मंदिराकडे जाणारे रस्ते रुंद झाले पाहिजेत, यातून भाविकांना त्रास कमी होईल आणि शहराच्या विकासात देखील भर पडेल अशी भावना व्यक्त करीत सोशल मीडियावर कॅरिडॉरचे समर्थन करणारा एक वर्ग दिसून येतो. तर आमच्या वडिलोपार्जित जागा आम्ही कशासाठी द्यायच्या असा सवाल कॅरिडॉर बाधित व्यक्त करताना दिसून येत आहेत. मे महिन्यात मंदिर परिसरातील करण्यात आलेल्या सर्वेस सकारात्मक प्रतिसाद मिळाल्याची भावना प्रशासनाने व्यक्त केली होती. त्यानंतर संभाव्य बाधितांनी मंदिर परिसरात प्रतिकात्मक मदा-, मतदान घेऊन कॅरिडॉरला विरोध दर्शवण्याचा प्रयत्नही केला होता. आता काल पुन्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वर्षा बंगला मुंबई येथे पंढरपूर कॅरिडॉरच्या प्रगतीसंदर्भात आढावा बैठक घेतली. यावेळी सोलापूरचे जिल्हाधिकारी यांनी प्रकल्पासंदर्भात माहिती सादर केली आहे. यानंतर पुन्हा कॅरिडॉरच्या हालचालींना गती मिळणार असून पंढरपूर कॅरिडॉर विकासाच्या संदर्भात स्थानिक नागरिकांच्या समस्या आणि अपेक्षा समजून घेण्यासाठी तसेच शासनाकडून कशा पद्धतीने मदत केली जाणार आहे याची माहिती देण्यासाठी दिनांक पंचवीस जुलै ते पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत बैठका आयोजित केल्या जात आहेत. या बैठका घेण्यासाठी तीन उपजिल्हाधिकारी दर्जा असणाऱ्या अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली असून सर्वसमावेशक चर्चा होण्यासाठी नागरिकांनी सहभागी होऊन प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलंय. भूसंपादन अधिकारी संतोष देशमुख, भूसंपादन अधिकारी सीमा होळकर व जिल्हा पुनर्वसन अधिकारी सुशांत बनसोडे या तीन उपजिल्हाधिकारी यांची नियुक्ती पंढरपूर कॅरिडॉर अनुषंगानं संबंधित नागरिकांशी सर्वसमावेशक चर्चा करून नागरिकांच्या मागण्या, सूचना व अपेक्षा यांची माहिती जाणून घेणार आहे. तसेच शासन त्यांना या अंतर्गत कशा पद्धतीने मदत करू शकतं याविषयी सांगितलं जाणार आहे. संबंधित अधिकारी दररोज पंचवीस ते तीस नागरिकांना गटाशी चर्चा करतील. तरी पंढरपूर कॅरिडॉर अंतर्गत ज्या नागरिक, व्यापारी व व्यावसायिक यांना संबंध येणार आहे याच्याशी अशा सर्व नागरिकांनी अशा बैठकांमध्ये उपस्थित राहून सहकार्य करावं. नियुक्त केलेले अधिकारी हे उपरोक्त कालावधीत पंढरपूर येथे थांबून कामकाज करतील अशी माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे.